मला वजन कमी करायचे असल्यास मी दिवसातून किती Calories खावे? वजन कमी करणे हे एक उद्दिष्ट आहे ज्यासाठी बरेच लोक प्रयत्न करतात आणि हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी दररोज किती Calories वापरायच्या समजून घेणं महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. कॅलरीची संकल्पना अनेकदा वजन वाढवण्याशी संबंधित असली तरी त्यांचे प्रभावीपणे व्यवस्थापन केल्याने योग्यरित्या संपर्क साधल्यास निरोगी वजन कमी होऊ शकते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही वजन कमी करण्यासाठी कॅलरी खाल्ल्याच्या गुंतागुंतीचा सखोल अभ्यास करू. तुमच्या कॅलरीच्या गरजा कशा ठरवायच्या यावर आपण आज चर्चा करणार आहोत. पोषक समतोल राखण्याचे महत्त्व जाणून घेऊ आणि तुमच्या निरोगी होण्याच्या प्रवासाला मदत करण्यासाठी व्यावहारिक टिप देणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ जराही स्किप करू नका. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव नितीन धुमाळ, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या 3Fitness या मराठी युट्यूब चॅनलवरती. मित्रमैत्रिणी, जर तुम्ही आपल्या मराठी चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिजिट केलं असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल बेल नोटिफिकेशनच्या बटनाला जरूर प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. Calories आणि वजन कमी होणे समजून घेणं. Calories हे अन्न आणि पेय पदार्थांमध्ये आढळणाऱ्या ऊर्जेचे एकक आहेत. जेव्हा आपण आपल्या शरीराला ऊर्जा खर्चासाठी म्हणजेच व्यायाम आणि दैनंदिन कामकाजासारख्या क्रियाकलापांद्वारे आवश्यक असलेल्या कॅलरींपेक्षा जास्त कॅलरी वापरतो, तेव्हा अतिरिक्त चरबी म्हणून साठवले जाते, ज्यामुळे कालांतराने वजन वाढते. या उलट आपण खर्च करण्यापेक्षा कमी कॅलरी वापरल्याने कॅलरीची कमतरता निर्माण होते, ज्यामुळे शरीराला ऊर्जेसाठी साठवलेली चरबी जाळण्यास प्रवृत्त होते, ज्यामुळे वजन कमी होते. तर वजन कमी करण्यासाठी तुम्ही किती Calories खाव्यात? वजन कमी करण्यासाठी तुम्ही दररोज किती कॅलरी वापरल्या पाहिजेत हे तुमचे वय, लिंग, वजन, उंची, क्रियाकलाप पातळी आणि एकूण आरोग्याच्या उद्दिष्टांसह विविध घटकांवर अवलंबून असते. दररोज 500 ते 1000 Calories उष्मांकांची कमतरता निर्माण करणे हा सामान्यतः शिफारस केलेला दृष्टिकोन आहे, ज्याचा परिणाम दर आठवड्याला सुमारे 500 ग्रॅम ते 1 किलो कमी होतो. हे हळूहळू वजन कमी करणं सामान्यतः निरोगी आणि टिकाऊ मानले जाते. वजन कमी करण्यासाठी तुमची अंदाजे दैनंदिन कॅलरी गरजा निर्धारित करण्यासाठी तुम्ही अनेक पद्धती वापरू शकता. बेसल मेटाबॉलिक रेट म्हणजेच BMR. तुमच्या शरीराला विश्रांतीच्या वेळी मूलभूत शारीरिक कार्य राखण्यासाठी आवश्यक असलेल्या कॅलरीची ही संख्या आहे.
अनेक ऑनलाईन कॅल्क्युलेटर तुमचे वय, लिंग, वजन आणि उंचीवर आधारित तुमच्या BMR व BMRचा अंदाज लावू शकतात. एकदा तुमच्याकडे तुमचा BMR आला की तुमची ठराविक दैनंदिन गतिविधी पातळी प्रतिबिंबित करणाऱ्या ऍक्टिव्हिटी घटकांनी ते गुणाकार करा. म्हणजेच तुमची जर लाईफस्टाईल सेडेंटरी असेल, म्हणजेच नो लाईट एक्सरसाइज, BMR जो येईल त्याला 1.2 ने गुणायचा आहे. जर तुम्ही लाईटली ऍक्टिव्ह असाल, लाईट एक्सरसाइज किंवा तुम्ही स्पोर्ट्स 1 ते 3 दिवस करत असाल हप्त्यातून, तर त्या BMR ला 1.375 ने गुणायचं. नंतर जर तुम्ही मॉडरेट एक्सरसाइज तुम्ही जर करत असाल, स्पोर्ट्स तुम्ही 3 ते 5 दिवस हप्त्यातून करत असाल, तर त्या BMR ला 1.55 ने गुणायचं. जर तुम्ही व्हेरी ऍक्टिव्ह असाल, म्हणजे वेगळे एक्सरसाइज करत असाल, स्पोर्ट्स तुम्ही 6 ते 7 दिवस करत असाल हप्त्यातून, तर त्या BMR ला 1.725 ने गुणायचं. आणि एक्स्ट्रा ऍक्टिव्ह म्हणजे एक्स्ट्रीमली एक्सरसाइज करत असाल, स्पोर्ट्स आणि फिजिकल वर्क किंवा ट्रेनिंग जर तुम्ही दिवसातून 2 वेळा करत असाल, तर त्या BMR ला 1.9 ने गुणायचं. एकूण दैनिक ऊर्जा खर्च, शारीरिक हालचालीसह तुम्ही एका दिवसात बर्न केलेल्या एकूण कॅलरीची ही संख्या आहे. तुम्ही तुमच्या BMR ला ऍक्टिव्हिटीनुसार गुणाकार करून तुमच्या TDEE ची गणना करू शकता. हलके, सक्रिय, मध्यम सक्रिय किंवा खूप सक्रिय. एकदा तुमच्याकडे तुमचे TDEE झाल्यानंतर तुम्ही तुमच्या TDEE पेक्षा कमी कॅलरी वापरून कॅलरीची कमतरता निर्माण करू शकता. उदाहरणार्थ, तुमचे TDEE दररोज 2000 कॅलरी असल्यास दररोज 1500 ते 1800 कॅलरीचे लक्ष्य ठेवल्यास वजन कमी करण्यास अनुकूल कमतरता निर्माण होईल. त्यानंतर आहे पौष्टिक संतुलनाचे महत्व. वजन कमी करण्यासाठी उष्मांकांचे सेवन महत्वाचे असले तरी आवश्यक जीवनसत्वे, खनिजे आणि मॅक्रोन्यूट्रिएंट्स म्हणजेच कार्बोहायड्रेट, प्रोटीन आणि फॅट्स पुरवणाऱ्या पोषक दाट पदार्थांवर लक्ष केंद्रित करणे तितकेच महत्वाचे आहे. संतुलित आहार संपूर्ण आरोग्यास समर्थन देतो, ऊर्जेची पातळी राखतो आणि तृप्तीला प्रोत्साहन देतो, ज्यामुळे आपल्या कॅलरी लक्ष्यावर टिकून राहणे सोपे होते. प्रथिने स्नायूंच्या दुरुस्ती आणि वाढीसाठी मदत, तृप्ती वाढवते. कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स शाश्वत ऊर्जा, पाचन आणि आरोग्यासाठी फायबर प्रदान करते. निरोगी चरबी पेशींचे कार्य, संप्रेरक उत्पादन आणि जीवनसत्व शोषणासाठी आवश्यक. फळे आणि भाज्या जीवनसत्वे, खनिजे आणि अँटीऑक्सिडंट्सने भरलेले. पाणी इष्टतम चयापचय आणि एकूण आरोग्यासाठी हायड्रेट राहा.
आता बघूया यशस्वी वजन कमी करण्यासाठी टिप्स. शाश्वत वजन कमी करण्यामध्ये कॅलरी मोजण्यापेक्षा जास्त गोष्टींचा समावेश होतो. तुमच्या प्रवासाला पाठिंबा देण्यासाठी काही व्यावहारिक टिप्स तुम्हाला मी देत आहे. तुमच्या जेवणाची योजना करा. खाण्याचे निर्णय टाळण्यासाठी संतुलित जेवण आणि स्नॅक्स आगाऊ तयार करा. भागांच्या आकाराचे निरीक्षण करा. लहान प्लेट्स वापरा आणि जास्त खाणे टाळण्यासाठी भागांच्या आकाराकडे लक्ष द्या. हायड्रेटेड राहा. चयापचय आणि लालसा कमी करण्यासाठी दिवसभर भरपूर पाणी प्या. त्यानंतर शारीरिक क्रियाकलाप समाविष्ट करा. जास्तीत जास्त वजन कमी करण्यासाठी आणि एकूण फिटनेस सुधारण्यासाठी नियमित व्यायामासह कॅलरी नियंत्रण एकत्र करा. त्यानंतर पुरेशी झोप घ्या. झोपेच्या कमतरतेमुळे भुकेच्या संप्रेरकावर परिणाम होतो आणि जास्त खाणे होऊ शकते. प्रतिरात्र 7 ते 9 तासांसाठी लक्ष ठेवा. लक्षपूर्वक खाण्याचा सराव करा. भुकेच्या संकेताकडे लक्ष द्या. हळूहळू खा आणि अतिसेवन टाळण्यासाठी प्रत्येक चाव्याचा आस्वाद घ्या. वजन कमी करण्याच्या गटामध्ये सामील होणे, पोषक तज्ञांसह काम करणे किंवा मित्र आणि कुटुंबासह आपले ध्येय सामायिक करणे प्रेरणा आणि जबाबदारी प्रदान करू शकते. तुमचे अन्नसेवन आणि वजन नियमितपणे ट्रॅक केल्याने तुम्हाला प्रगती मोजण्यात आणि तुमच्या कॅलरी सेवन किंवा व्यायामाच्या दिनचर्येत आवश्यक समायोजन करण्यास मदत होऊ शकते. लक्षात ठेवा, वजन कमी करणे हा एक प्रवास आहे जो प्रत्येक व्यक्तीसाठी बदलतो आणि केवळ संख्येवर लक्ष केंद्रित करण्याऐवजी एकूण आरोग्य यावर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. निष्कर्ष: वजन कमी करण्यासाठी दररोज किती Calories खाव्यात हे ठरवण्यासाठी तुमच्या शरीराच्या ऊर्जेचा गरजा समजून घेणे, कॅलरीची कमतरता निर्माण करणे आणि संतुलित आहार राखणे याचा समावेश होतो. पदार्थांवर लक्ष केंद्रित करून, शारीरिकदृष्ट्या सक्रिय राहून आणि निरोगी सवयींचा अवलंब करून तुम्ही शाश्वत वजन कमी करू शकता आणि तुमचे एकूण आरोग्य आणि कल्याण सुधारू शकता. तुमच्या आहारात किंवा व्यायामाच्या पथ्येमध्ये महत्त्वपूर्ण बदल करण्यापूर्वी नेहमी आरोग्य सेवा आणि व्यावसायिक किंवा नोंदणीकृत आहार तज्ञांशी सल्लामसलत नक्की करा. विशेषतः जर तुमच्याकडे मूलभूत आरोग्य स्थिती किंवा विशिष्ट आहारविषयक गरजा असतील.
वजन कमी करण्याच्या प्रवासाला सुरुवात करण्यासाठी वचनबद्धता आणि संयम आवश्यक आहे, परंतु योग्य दृष्टिकोनाने तुम्ही तुमची उद्दिष्टे साध्य करू शकता आणि पुढील वर्षासाठी निरोगी जीवनशैलीचा आनंद घेऊ शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओच्या माहितीसाठी आपल्या 3 Fitness या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू आपण एका नवीन विषयावरती. आजच्या पुरती एवढंच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.